उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते देशभरात आजपासून स्वच्छता ही सेवा अभियानाला प्रारंभ. या अभियानामुळे लोकांच्या स्वच्छतेप्रती मानसिकतेत झालेला बदल स्वागतार्ह, उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसानिमित्त भाजपाकडून आजपासून सेवा पंधरवडा होणार साजरा. स्वच्छता अभियान, आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिरासारखे विविध उपक्रम राबवणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज ओदिशाच्या दौऱ्यावर. महिला सक्षमीकरणासाठी महत्त्वाच्या सुभद्रा या ओदिशा सरकारच्या प्रमुख योजनेची करणार सुरुवात. रेल्वे प्रकल्पांची पायाभरणी आणि राष्ट्रार्पणही करणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचे 100 दिवस पूर्ण. प्रगतिशील आणि सुरक्षित भारत बनवण्यात रालोआ सरकारला यश, अमित शहा. आज हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. छत्रपती संभाजीनगर इथं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण. मराठवाड्याला दुष्काळमुक्त करून मागास हा शिक्का पुसून टाकण्याचा निर्धार व्यक्त करत मराठवाड्याच्या सर्वांगीण विकासाची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. दिल्लीत आम आदमी पार्टीच्या विधिमंडळ पक्षाची बैठक. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल देणार मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. पश्चिम बंगालमध्ये आंदोलनकर्त्या डॉक्टरांच्या 4 पैकी 3 मागण्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी सरकारकडून मान्य. या प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. पर्यावरण रक्षण, शाश्वत विकास आणि हरित महाराष्ट्रासाठी राज्य सरकारनं केलेल्या प्रयत्नांची जागतिक पातळीवर दखल. जागतिक कृषी मंचाकडून होणार राज्याचा सन्मान. गणेशोत्सवाच्या 11 दिवसांच्या चैतन्यमय पर्वाची आज अनंत चतुर्दशीच्या मुहूर्तावर होणार सांगता. मुंबई पुण्यातल्या गणेश विसर्जन मिरवणुकांना सुरुवात. आणि आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत दक्षिण कोरियाचा पराभव करत भारत अंतिम फेरीत. भारत चीन दरम्यान आज अंतिम सामना.